म्हणजे या रस्त्यातून आपण आलेलो आणि खाली तिथे त्या गुहा आहेत, शिवाचं स्थान आहे महादेवाचं, म्हणजेच दहिसरमधल्या मंडपेश्वर cave, मंडपेश्वर लेणी. आणि ह्या रस्त्याने आपण आता वरती आलो आहे आणि वरती पोर्तुगीजांनी बांधलेलं तेव्हाचं church आहे, जवळपास 200 ते 250 वर्ष जुनं. तर आता आपण कॅमेरा पाठी जाऊया आणि आता त्या church च्या इथे जाऊया. दाखव पाठी, हे बघू शकता इथे सर्व भिंत. आणि आता आपण आतमध्ये church जाऊया आणि हे church आहे की नाही हे पुरातत्व खात्याने इथे नमूद केलेलं आहे, बघू शकता इथे. असे दाखव इथे थोडं एकदम पुढे नाही, हे बघू शकता पुरातत्व खात्याच्या निरीक्षणाखाली या सर्व लेणी आणि वरचं church आहे ते. आता आतमध्ये जाऊया आपण church च्या आणि church मध्ये ज्या काही वास्तू आहेत त्या बघूया. चला, हा सध्या असा भाग आहे. आता कोण नाही, ते पावसाळा चालू आहे आणि सध्या आता तरी कोण नाही. मंदिरामध्ये 4-5 जण आहेत. आणि इथे बघू शकतो या साईडला इथे बघू शकतो मोकळी प्रशस्त अशी जागा आहे सरळ चालायला, वसई किल्ल्याप्रमाणे, म्हणजे पोर्तुगीजांचं आर्किटेक्चर आपण बघू शकतो. तर आतमध्ये जाऊया. हे जवळपास 200-250 पण नाही, 500 वर्षापेक्षा पण जास्त जुनं असेल, कारण 1500च्या काळामध्ये म्हणजे विचार करू शकतो. पहिला आपण इथे जाऊया. बंद झाली काय?
चालू आहे.
खाली शेवाळ आहे, जरा झोपून. सध्या पाऊस चालू आहे. म्हणतात दगडी निर्जीव असतात, पण दगडांमध्ये पण इतिहास असतो आणि झाडं सजीव असतात. तर हे झाड जुनंच असणार नक्कीच. तर अशी झाडं आजही मंडपेश्वर लेणीच्या वरती या church वरती आहेत. फक्त वरती 2-3 कुत्रे आहेत बास, आणि आम्ही दोघंच आहेत सध्या. church ची सर्वात महत्वाची आणि उंच जागा तिकडे दिसते आपल्याला. आता आपण तिथेच जाऊया. फक्त मी मधून नाही गेलो, आता या साईडून चाललोय आपण. आता याचा अंदाज पण नाही लावतायत की नक्की हे काय असेल, त्या खोल्या कुठल्या असतील, म्हणजे या खोल्याच आहेत तशा वेगवेगळ्या. पुढे पुढे जाऊया आपण. हे सेम स्ट्रक्चर आहे ना मंडळी, हे दगडी वगैरे असं, हे सेम तुम्हाला वसईच्या किल्ल्यामध्ये बघायला भेटेल. जवळपास 100 एकराच्या वरती पसरलेला वसई किल्ला पोर्तुगीजांचं एक मोठी राजधानीच होती आणि त्याचेच पोर्तुगीजांनी बांधलेले हे मोठमोठे church, एखादी किल्ल्याप्रमाणे वास्तू वाटते ही. हे बघू शकते ती जंगलाचा भाग झालेला आहे. आणि तिथे आज देखील ख्रिस्ती समाज, आपला ख्रिस्ती समाज जो आहे भारतीयांमधला, तो त्यांचं काय बोलतात त्याला, कब्रिस्तान ना, त्यांचं म्हणजे दफनभूमी आहे ती. आणि आता जी सर्वात उंच भाग आहे त्या उंच भागाजवळ आपण चाललेलो आहोत. ओके, इथे मूळ स्थान आहे मेन, बघू शकता तुम्ही.
सध्याच्या परिस्थितीला सगळं तुटलं आहे वरतून वगैरे, पण तिथे वरती नक्षीकाम पण आहे आणि लाकडी ओसे ठेवायला ते चौकोनी चौकोनी भेगा वाटतात आहेत, म्हणजे तिकडे वरती पूर्ण छप्पर असणार तेव्हा आधीच्या काळामध्ये. आणि इथून पूर्ण आपल्याला दहिसरचा भाग दिसतोय, ज्या रस्त्याने आपण आलो. म्हणजे तुम्ही जर आलात दहिसरला मंडपेश्वर लेणीला, तुम्ही याच रस्त्याने याल इथून. आणि इथे खाली लेणी आहे, या बाजूला ही लेणी आहे. एका छोट्याशा टेकडीवरती हा सर्व परिसर आहे, बघू शकता. इथे लेणीचा भाग आहे हा, मंडपेश्वर लेणी. हिंदू महादेव शैव पंथातील ही लेणी आणि लेणींच्या वरती असणारं हे मोठंच्या मोठं जवळपास 350, 400 ते 500 वर्ष जुनं पोर्तुगीजांनी बांधलेलं church. सध्याच्या परिस्थितीला एक नवीन church इथे बांधण्यात आलेलं आहे. असा dahisar station पासून जवळच आहे, काहीच मिनिटाच्या अंतरावर.